श्री स्वामी समर्थ. 2 नोव्हेंबर म्हणजेच मोठी कार्तिकी एकादशी आहे. तर मोठी कार्तिकी एकादशी पर्यंत रोज एक दिवा लावा आणि एक मंत्र बोलायचा आहे. तर ही सेवा जर तुम्ही केली तर काही दिवसातच तुमचे सर्व प्रश्न सुटतील आणि तुमच्या ज्या मनोकामना असतील त्या पूर्ण होतील. तर आता ही सेवा काय आहे तर ही थोडक्यात तुम्हाला मी सांगते. सेवा पूर्ण करण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. 2 नोव्हेंबर मोठी कार्तिकी एकादशी पर्यंत रोज तुम्ही एक दिवा इथे लावायचा आहे आणि रोज हा मंत्र बोलायचा आहे. काही दिवसातच तुमचे सर्व प्रश्न सुटतील आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. मित्रांनो, आता दिवाळी झालेली आहे आणि आता पुढील सण येईल तो म्हणजे भागवत एकादशी म्हणजेच कार्तिकी एकादशी, जिला आपण देव उठणी एकादशी सुद्धा म्हणतो. आणि या दिवसापासूनच तुळशी विवाह आरंभ होतात. कार्तिकी एकादशीपासून तुळशीचे लग्न सुरू होतात. ते कार्तिकी पौर्णिमेपर्यंत तुळशी विवाह सुरू राहतात. आणि असं मानलं जातं की 2 नोव्हेंबर कार्तिकी एकादशी म्हणजेच देव उठणी एकादशी, जिला आपण प्रबोधिनी एकादशी सुद्धा म्हणतात. त्या एकादशीच्या दिवशी विष्णू भगवान हे निद्रा अवस्थेतून जागे होतात आणि चातुर्मास जो 4 महिन्याचा कालावधी सुरू होता तो याच दिवशी संपतो. लग्न विवाह याच दिवसापासून सुरू होतात. शुभ कार्य याच दिवसापासून सुरू होतात. म्हणूनच या एकादशीचे खूप मोठे महत्त्व आहे. म्हणून कार्तिकी एकादशी पर्यंत तुम्ही आजपासून, उद्यापासून ज्यावेळेस तुम्हाला वेळ भेटेल, म्हणजे आज, उद्या, परवा किंवा स्त्रियांचा मासिक धर्म असतो तो झाल्यानंतर तर ही सेवा सुरू करा. हा उपाय तुमच्या घरात करायला सुरू करायचा आहे. या उपायाने विष्णू भगवान आणि माता लक्ष्मी तुमच्यावर एवढे प्रसन्न होतील की तुमच्या सर्व अडचणी दूर करतील. तुमच्या समोर जे प्रश्न उभे आहेत त्याची उत्तरं तुम्हाला मिळतील, त्यातून मार्ग तुम्हाला मिळतील. अडचणी, दुःख, घरातील दरिद्रीती, संकट, आरोग्यविषयक काही समस्या असेल तर सगळे काही प्रश्न सुटतील. फक्त विश्वासाने तुमच्या घरात कोणतीही समस्या असू द्या, म्हणजेच तुम्हाला ही जी सेवा करायची आहे अगोदर त्याच्यावर देवावर श्रद्धा आणि विश्वास ही फार मोठी गोष्ट आहे. कोणतीही सेवा करायची असलेच ना तर आपल्याला विश्वास हा पाहिजे का हे माझे काम होणार आहे. जर तुमच्या मनात विश्वासच नाही ना तो कितीही सेवा करा तर त्याच्यातून आपल्याला काहीच साध्य होत नाही. म्हणून विश्वास ही मोठी गोष्ट आहे. श्रद्धा ठेवायची आहे देवावर.
म्हणजे तुमच्या घरात जर कोणती समस्या असू द्या, पैशाची, पारिवारिक किंवा व्यावसायिक किंवा आरोग्याची समस्या, सगळं दूर होईल फक्त या छोट्या उपायाने. हा उपाय म्हणजे एक दिवा 2 तारखेपर्यंत लावायचा आहे. तर आता हा दिवा कुठे लावायचा आणि कोणता मंत्र बोलायचा याबद्दल थोडीशी माहिती जाणून घेऊया. तर रोज संध्याकाळी 6:30 किंवा 7 वाजेच्या दरम्यान जेव्हा आपण देवपूजा करतो त्यावेळेस तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावायचा आहे आणि मातीची पंती असली तरी चालेल किंवा आपल्या घरामध्ये जो दिवा असेल तो घ्यायचा आहे. तो दिवा तुम्ही घराच्या बाहेर लावायचा आहे उजव्या बाजूला. म्हणजे आपण जेव्हा घरातून बाहेर पडतो ती आपली उजवी बाजू धरायची आपल्या घराची, म्हणजे आपल्या उजव्या हाताला जो दिवा ठेवायचा आहे आणि आपल्या उंबरठ्याच्या बाजूला ठेवा किंवा थोडंसं लांब ठेवलं तरी चालेल, पण उजव्या बाजूलाच ठेवायचं आहे. त्यानंतर घरात यायचं, दिवा लावून घरात यायचं आहे आणि लावण्याआधी नाही तर घराच्या बाहेर उजव्या बाजूला एक दिवा लावायचा. त्यानंतर घराच्या आत यायचं, देवघरासमोर बसायचं आणि माळ घ्यायची आहे आणि या माळेने मंत्राचा जप करायचा आहे. तर हा मंत्र आहे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. हा विष्णूचा सगळ्यात मोठा, सगळ्यात चमत्कारी, सगळ्यात शक्तिशाली असा मंत्र आहे. या मंत्र जपाने विष्णू तर प्रसन्न होतातच, परंतु विष्णूची अर्धांगिनी लक्ष्मी माता सुद्धा प्रसन्न होते. तर आपल्याला या मंत्राचा जप करायचा आहे आणि ही सेवा घराच्या बाहेर, घराच्या उजव्या दिशेला, आपल्या घराची जी उजवी दिशा आहे तो उंबऱ्यावर ठेवा. घरात लहान मुलं असतील तर थोडंसं घराच्या बाजूला ठेवायचं आहे. तो दिवा लावायचा आहे तेलाचा किंवा तुपाचा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. तर ही एक माळ करा किंवा यथाशक्ती तुम्हाला जेवढ्या माळ होतील तेवढ्या तुम्ही जपा. तर हा छोटासा उपाय तुम्हाला कार्तिकी एकादशीपर्यंत करायचा आहे. जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर करा. काही प्रश्न असतील, काही तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की विचारा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.